किणी गावाजवळील बस दरोडा प्रकरणी सात आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी. किणी तालुका हातकणंगले येथील हद्दीत अशोका ट्रॅव्हल्सच्या खाजगी आराम बसवर दरोडा टाकल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या सात संशयित आरोपींना मंगळवारी पेठ वडगाव न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयाने सर्व आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. काही दिवसांपूर्वी किणी गावाजवळून जाणाऱ्या अशोका ट्रॅव्हल्सच्या खाजगी आराम बसवर अज्ञातांनी दरोडा टाकून प्रवाशांकडील रोकड व मौल्यवान वस्तू लंपास केल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत सात जणांना अटक केली. आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती मिळताच पेठ वडगाव न्यायालय परिसरात त्यांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान या दरोड्यात वापरलेली वाहने, दरोड्याचा मुद्देमाल तसेच या गुन्ह्यात आणखी कोणी सहभागी आहे का याबाबत तपासासाठी आरोपींची पोलीस कोठडी आवश्यक असल्याचे पोलिसांनी न्यायालयात नमूद केले. न्यायालयाने पोलिसांचा युक्तिवाद ग्राह्य धरत तीन दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आणखी महत्त्वाचे धागेदोरे हाती लागण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे.